नमस्कार. रब्बी अनुदानाची रक्कम ही राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने जमा केली जात आहे. आजचा मोठा प्रश्न, आज नेमकं कोणत्या जिल्ह्याला अनुदानाची रक्कम मिळणार आहे, तसेच पहिल्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे समाविष्ट केले आहेत, दुसऱ्या टप्प्यामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे की नाही ते तुम्हाला पाहायचं आहे. तसेच पैसे आले असले तरीही शेतकऱ्यांना सर्वात मोठं काम करायचं आहे आणि ते कोणतं करायचं आहे तेच या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर राज्य सरकारने नुकत्याच जाहीर केलेल्या माहितीनुसार रब्बी अनुदानाची काही निवडक जिल्ह्यांना पहिल्या टप्प्यात मदत ही देण्यात येणार आहे. या जिल्ह्यांचे नुकसान हे जास्त प्रमाणात असल्यामुळे व इथले पंचनामे सर्व पूर्ण झाल्याने या जिल्ह्यांना सर्वप्रथम मदत देण्यात येणार आहे. कोणते आहेत ते जिल्हे, चला सांगते. आज या सात जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. ते म्हणजे कोणता? पहिलं सातारा, दुसरं नाशिक, धुळे, सोलापूर, जळगाव, अमरावती व अहमदनगर हे सात जिल्हे समाविष्ट केलेले आहेत ज्यांना आज मदत मिळणार आहे. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देखील यायला सुरुवात झालेली आहे, काहींना मिळालेले आहेत. तुमच्या जिल्ह्याला केव्हा मदत मिळणार? तर पहिल्या टप्प्यानंतर दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यातील जिल्ह्यांना मदत मिळणार आहे. पहिलं, तुमच्या जिल्ह्याची पडताळणी झाली आहे का? पंचनामा एंट्री पूर्ण आहे का? जिल्हा प्रशासनाने यादी प्रशासनाकडे पाठवली आहे का? हे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत जेव्हा अनुदानाची रक्कम येते तेव्हा. तर तुम्ही हे कमेंटमध्ये सांगा की तुमच्या जिल्ह्यामधली परिस्थिती काय आहे. दुसऱ्या टप्प्यात कोणते जिल्हे समाविष्ट केलेले आहेत ते एकदा पहा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर व ठाणे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या देखील खूप मोठी आहे. एकोणतीस कोटींची अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे या जिल्ह्यांसाठी. तसेच दुसऱ्या टप्प्यात हे देखील जिल्हे समाविष्ट आहेत. कोणते? तर विदर्भातील अकरा जिल्हे, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांसाठी तीन हजार कोटींची मदत ही करण्यात आलेली आहे. हे जिल्हे दुसऱ्या टप्प्यासाठी निवडलेले निवडले गेलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील जिल्हे जसे होतील तसेच टप्प्याटप्प्याने मदत ह्या जिल्ह्यांना देखील देण्यात येणार आहे. तर आता शेतकऱ्यांना कोणतं मोठं काम करायचं आहे ते एकदा सांगते. मोबाईलमध्ये उमंग नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअरला जायचं आहे, उमंग नावाचं ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्यानंतर त्यामध्ये तुमचा आधार नंबर व ओ टी पी जो येईल तो टाकायचा आहे. तुमच्या आधारला जोडलेला बँक बॅलन्स आणि आजचे व्यवहार तुम्हाला क्लिअरपणे त्या ॲपवरती दिसणार आहेत. त्यामध्ये D B T, government subsidy, ॲग्री पेमेंट असं जर दिसत असेल तरच ते रब्बीचे पैसे आहेत, अन्यथा ते रब्बीचे पैसे नाही आहेत. अतिवृष्टीचे पैसे देखील अनेक शेतकऱ्यांना मिळायला चालू झालं आहे, त्यामुळे अतिवृष्टीमध्ये आणि रब्बीमध्ये फरक शेतकऱ्यांना करता येत नाही. तर डी बी टी गव्हर्नमेंट सबसिडी तर असं जर दिसत असेल तर ते रब्बीचे पैसे आहेत. तुम्हाला चेक करायचं आहे आणि हे सर्वात मोठं काम तुम्हाला पैसे आले की करून घ्यायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जिल्हे पाहिले, आज कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार आहे, तसेच पहिल्या टप्प्यातील, दुसऱ्या टप्प्यातील व उर्वरित जिल्हे हे तिसऱ्या टप्प्यात घेतलेले आहेत आणि मदत ही द्यायला चालू झाली आहे. काल परवापासूनच अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे देखील जमा व्हायला चालू झाले. ही मदत टप्प्याटप्प्याने आहे, त्यामुळे काहींना आज मिळतील तर काहींना आठ दिवसांनी किंवा चार दिवसांनी मिळणारच आहेत, त्यामुळे त्याची खात्री आहे की पैसे मिळतील. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खऱ्या आणि माहितीशीर बातमीसाठी योजना घर पोचला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करून ठेवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्हाला मदत मिळाली आहे का नाही मिळाली, सर सर्व काही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हा व्हिडिओ अनेक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, त्यांना देखील याची माहिती होईल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.